नमस्कार मैत्रिणींनो, Trending Fashion या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. मंगळसूत्र हा दररोजच्या वापरण्यातील स्त्रियांचा एक दागिना आहे. मंगळसूत्रामागे पतीचं आयुष्य वाढेल म्हणून स्त्रिया दररोज मंगळसूत्र घालतात. सध्या असे चांदीचे मंगळसूत्र खूपच ट्रेंडमध्ये आहेत. पी एन जी ज्वेलर्स यांच्याकडील हे चांदीचे मंगळसूत्र दिसायला खूपच सुंदर आहेत. या मंगळसूत्राची किंमत तुम्हाला एकदम कमी किमतीत भेटतील. हे मंगळसूत्र तुम्ही दररोजसुद्धा वापरू शकता. ट्रेंडी आणि फॅन्सी लुकसाठी असे मंगळसूत्र महिला खूपच घालत आहेत. यावर तुम्ही असे चांदीचे इयरिंग्ससुद्धा नक्कीच ट्राय करू शकता. तुम्ही असे लाईटवेट मंगळसूत्रसुद्धा दररोज वापरू शकता किंवा ऑफिस वेअरसाठी किंवा डेली वेअरसाठी हे मंगळसूत्र खूपच सुंदर आहेत. ट्रेंडी आणि फॅन फॅन्सी लुकसाठी हे मंगळसूत्र दिसायला खूपच सुंदर आहेत. वजनामध्ये एकदम लाईट वेट आहेत. तुम्ही घातल्यानंतर तुम्हाला कम्फर्टेबल व आरामदायी वाटतील. दिसायला एकदम नाजूक व एकदम अप्रतिम आहेत. घातल्यानंतर एकदम क्लासी दिसतील. याचे नवनवीन पॅटर्नसुद्धा आपल्याला पाहायला मिळतात. असे दोन टू लेअरचे मंगळसूत्रसुद्धा दिसायला खूपच सुंदर आहेत. तुम्ही डायमंड स्टोन असणारे मंगळसूत्रसुद्धा ट्राय करू शकता. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. धन्यवाद.